नमस्कार मी पंजाब डक हवामान हो अभ्यासाक मुकम पोस्ट धामगाव तालुका शिल्लक जिल्ह्यापर्यंत आमचं जवळपास अठरा मार्चपर्यंत हवामान हो कोरडं राहणार आहे अंशतः ढगाळ राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा अठरा मार्चपर्यंत तुमचं गहू हरभरा आणि कांदा असेल तर कांदा देखील काढून घ्या ज्यांची हळद वाळू घातली असेल तर तुम्ही काय करा अठरा तारखेच्या आत तुम्ही तुमची हळद पूर्व पश्चिमी पश्चिम शेतकऱ्यांनी झाकून ठेवायची तयारी ठेवायची किंवा काढून व्यवस्थित ठेवा कारण की अठरा नंतर एकोणीस मार्च दरम्यान पूर्व इदरबार पश्चिम दरबामध्ये एक अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात हा पाऊस सगळीकडे नाही पण हे फक्त पूर्वकल्पना म्हणून देण्यात येते फक्त पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे तर हा नेमका पाऊस कुठं पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो अठरा एकोणीस मार्च नंतर राज्यामध्ये अवकाळी येणारे अठरा मार्चच्या अगोदर सर्व शेतकऱ्यांनी हळद हळद कांदा गहू हरभरा असेल तर झाकून ठेवायची किंवा घरून करून घरी घेऊन या नसतात ज्यांची ज्वारी काढणं चालू असेल त्यांनी देखील आपण आपली वळी लावून ठेवा